इयत्ता पहिलीचे भाषा विषयाचे हे नऊ अक्षरगट आहेत. अक्षरगट एक क म ल आ हा आहे. अक्षरगट एक मधील क म ल आ या चारही अक्षरांचे विविध कृतीतून वाचन आणि लेखन कसे घ्यावे हे आज आपण पाहणार आहोत. आज आपण ल हे अक्षर विविध कृतीतून आणि योग्य स्ट्रोकनुसार कसं काढायचं हे शिकणार आहोत. या पानावर ल हे अक्षर लक्षात ठेवण्यासाठी विविध कृती आहेत, त्या पहिला समजून घेऊयात. मी हा शब्द वाचते, लसूण.
लसूण.
लसूण या शब्दातील ल ला गोल कर. Very good. पुढचा शब्द आहे लाडू. लाडू शब्दातील ल ला गोल कर. Very good. ल आवाज ऐक व ल अक्षर पहा आणि ल अक्षराला गोल कर. आता इथे ल अक्षर आहे, हे ल अक्षर बघायचं वरद, आणि याच्यामध्ये मी जो शब्द वाचेल, आता हा शब्द मी वाचणार आहे गाल. यामधील ल ला गोल कर, गाल. बघ बरं ल कुठं सापडतोय, उच्चार एक. हा, आता ल ला इथे इथं गाल, हे बघ इथे गाल.
इथं.
हा कर बरं. Very good. Ritvi, वेल. वेल शब्दात ल कुठं दिसतंय, गोल कर. हम्म, वरती बैल. हा वाचा आणि काय सॉरी गोल कर. हा लाकूड. बघ बरं ल कुठं आहे, गोल कर. Very good. इथे पहिली कृती केली लची, ओळखीचे त्यांच्या रोजच्या वापरातील चित्र व शब्द दाखवले आणि त्यामधील हे ल हे अक्षर शोधून गोल करण्यास सांगावे सांगितले. दुसरी कृती घेतली, मध्यभागी बरोबर ल अक्षर लिहिलं, शब्द आपण मुलांना वाचून दाखवायचे आणि मुलांनी उच्चार ऐकून ल हा उच्चार जिथं आला आहे तिथं मुलांनी बरोबर गोल केले. आता तिसरी कृती घेऊयात. इथे मी लचं शब्दचक्र काढलं आहे आणि मुलांना आता इथं काय सांगायचं, तुम्ही मुलांच्या रोजच्या दैनंदिन वापरातले ल अक्षर असलेले लचे शब्द लिहायचे आणि यामधून मुलांना ल शोधण्यास सांगायचा. याचा फायदा असा होतो की मुलांना ल हे अक्षर कायमचं लक्षात राहतं. आता माझे विद्यार्थी करतील. हा रिथवी, तुला ह्याच्यात कुठं कुठं ल दिसतंय तिथं गोल कर. हा बरोबर आहे. हे बघ, हे मधलं ल अक्षर बघायचं आणि ल कुठं कुठं दिसतंय गोल कर ल ला. छान. आणखी दिसतंय का कुठं ल? हा कर कर कर. आणखी कुठं दिसतंय? करा. छान. तुला ल दिसतंय का कुठं? गोल कर, ल शोध आणि गोल कर. छान. आणखी कुठं ल दिसतंय का वरद तुला? हा करा गोल. Very good. या चक्रामध्ये शब्दचक्रात तुला कुठं कुठं ल दिसतंय गोल कर. छान, व्हेरी गुड. आणखी कुठं ल दिसतंय? हम्म.
छान. हां शौर्य, तुला ल कुठं कुठं दिसतंय तिथे गोल कर. छान. अशा पद्धतीने मुलांना हे शब्दचक्र द्यावं. मुलांशी दैनंदिन जीवनातले शब्द जे त्यांना माहीत आहेत ते शब्द त्यांनाच सांगायला सांगावे व ते शब्द आपण लिहायचे आणि मुलांना सांगायचं की ल या अक्षराला गोल कर. याचा फायदा काय होतो की मूल ल हे अक्षर कधीही विसरत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपण लचे रंगीत झाड आणि लचे रंगीत फुल सुद्धा मुलांना जास्तीचा लचा जास्ती सराव होण्यासाठी मुलांना लचे रंगीत झाड काढायला लावू शकतो, लचे रंगीत फुल काढायला लावू शकतो, लची शिडी काढायला लावू शकतो, लची काठी काढायला लावू शकतो. यामधून काय होतं, मुलांचं ल हे अक्षर कायम स्मरणात राहतं आणि मुलांचा त्या अक्षराचा सरावही छान होतो. डायरेक्ट हे ल आहे असं शिकवण्यापेक्षा मुलांना ह्या पद्धतीनं विविध कृतीमधून जर तुम्ही ल शिकवलं तर मुलं कायम स्मरणात ठेवतील. स्मरणात कसे ठेवायचे यासाठी आपण विविध कृती पाहिल्या. आता ल हे अक्षर रांगोळीमध्ये स्ट्रोकनुसार कसं काढायचं हे आपण पाहूयात. हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. याच स्ट्रोकनुसार विद्यार्थ्यांना सराव करण्यास सांगावा. रित्वी, तू काढ आता. स्ट्रोकनुसार ल काढून दाखव. पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक. कोणतं अक्षर काढलंस हे तू?
ल.
Very good. या पद्धतीने सराव करायचा.